जातीवादाचं राजकारण आजपर्यंत त्यांनी केलं, सांप्रदायिकतेचं राजकारण केलं. दलित समाजाला सांगितलं बाबासाहेबांचं संविधान बदलवणार आहे. मुसलमानांना सांगितलं ये मोदी जी गडकरी जी बड़े खतरनाक है, ये चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मोहर लगाओ. मी तर जातपात पाळत नाही. मला माझ्या लोकसभा क्षेत्रात मी सांगितलं की सगळी जनता माझी परिवार आहे, मी जनतेचा आणि जनता माझी आहे. आणि माझ्यात ही धमक आहे की मी पब्लिकली तुमच्यापेक्षा लाखो लोकांच्या समोर सांगितलं, याद रखा, जो करेगा जात की बात उसको कसके पडेगी लात. हे म्हणण्याची ताकद माझ्यात आहे आणि मला सगळ्या समाजाची आणि धर्माची मतं मिळतात. मी निवडून येणार आहे. माणूस हा जातीने मोठा नसतो, माणूस हा गुणाने मोठा असतो.